नमस्कार, मी अश्विनी महेश पाटले, पाटली किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीला भरपूर सुरुवात झाली आहे आणि थंडीमध्ये आपण भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने डिंकाचे लाडू बनवतो. तर आज मी तुम्हाला खास खोबऱ्याचे म्हणजे सुक्या खोबऱ्याचे आपण डिंकाचे लाडू बनवणार आहेत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी जे मी साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. मी प्रमाणाप्रमाणे बघितलं तर एक कप हा गूळ घेतलेला आहे, जवळजवळ हा अडीचशे एम एल आहे. आणि ही गुळाची आहे ना मी पावडर घेतली आहे. जर का तुमच्याकडे गुळाची पावडर नसेल तर तुम्ही साधा गूळ जो येतो तो घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक छोटा कप मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता आणि अक्रोड आहे. एक छोटा कप खारीक पावडर आहे, पिवळ्या मनुका घेतले, त्यानंतर आसळबी घेतली आहे आणि वेलची पावडर घेतली एक चमचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपण खोबऱ्याचे खासच लाडू बनवणार ते डिंकाचे, त्यासाठी आज एक वाटी मी हा डिंक घेतलेला आहे. आणि त्यानंतर दोन मोठे खोबरं घेऊन खिचणीवर खिचून घेतलेला आहे. जवळजवळ कपाच्या मापाने बघितलं तर हा पाच कप खोबरं आहे. तूप घेतलेलं आहे, ते आवश्यकतेनुसार आपण वापरणार आहेत. आता सर्वप्रथम हे खोबरं आहे ना हे आपण तुपावर थोडंसं भाजून घेऊया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी जवळजवळ एक चमचा तूप घालते. आता त्यामध्ये मी थोडंसं खोबरं घालते आणि आपण हे खोबरं तुपावर परतून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला हे भाजून घ्यायचे. खोबरं आपल्याला जास्त काही भाजायचं नाहीये, एक दोन दोन मिनिटांसाठी आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. खोबरं नाही एक दोन मिनिटं आपल्याला फक्त परतवायचं आहे आणि ते सुद्धा मोठ्या शेगडीवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता थोडासा कलर चेंज झालाय, खोबरं भाजून झालंय, हे मी काढून घेते आणि बाकीचं खोबरंसुद्धा आपण भाजून घेऊया. सर्व खोबरं आहे ना हे मी भाजून घेतलेलं आहे. आणि बऱ्याच जणांना मेथीचे लाडू वगैरे आवडत नाही आणि खोबऱ्याचे लाडू हे सगळ्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत हे खोबऱ्याचे लाडू आवडतात. खोबरं भाजून झालंय. आता ह्यामध्ये मी पुन्हा जवळजवळ एक चमचा तूप घातलेला आहे. आता ह्यामध्ये आपण हा डिंक आहे हा तळून घेऊया. मोठ्या शेगडीवर हा डिंक आहे ना हा तुपामध्ये तळून घ्यायचा आहे आणि डिंक आहे ना हा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मध्ये कडक राह-, राहू नये. आणि त्यानंतर एकदम डिंकसुद्धा घालायचा नाहीये, थोडा थोडा घालायचा आणि तळून घ्यायचा. आता डिंक आहे ना व्यवस्थित मी तळून घेतलेला आहे, हा मी काढून घेते. बाकीचा सुद्धा आपण थोडासा डिंक पुन्हा तळून घेऊया.
डिंक आहे ना हा शरीरासाठी खूप चांगला असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर थंडीमध्ये डिंक खायला खूप चांगला आहे. ज्या लोकांना सांधेदुखीचा त्रास असेल त्यांच्यासाठी हा डिंक आहे हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे आवश्यकता आहे हा डिंक खाण्याचा. त्यासाठी आपण कुठलेही लाडू जेव्हा बनवतो त्यावेळेस हा डिंक आहे हा आवर्जून घातला जातो. हा सुद्धा आता मी व्यवस्थित तळून घेतलेला आहे. हा ना जर का असा फुगला जात नसेल तर मधून अधूनमधून हा अल्टीपल्टी करून घ्यायचा आहे. डिंक तळून झाला आहे आणि त्याच पॅनमध्ये आता जे तूप आहे त्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते सर्व तळून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर हे मस्त म्हणजे खमंग असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि एकदम असे कुरकुरीत आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे मिक्सरला ह्याची पावडर झाली पाहिजे, कारण आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत हे मिक्सरला वाटून घेणार. ड्रायफ्रूट्स आहेत हे मी तुपामध्ये व्यवस्थित तळून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी ज्या मनुका घेतल्या त्यासुद्धा थोड्याशा परतवून घेते. मनुका आपल्याला जास्त परतवायच्या नाही आहेत, थोड्याशा अशा दोन मिनिटांसाठी ह्या परतवून घ्यायच्या आहेत. मनुकासुद्धा तळून झाल्या आहेत आणि जेवढे आपण हे जिन्नस सगळे तुपावर तळून घेतलेले आहेत हे मोठ्या शेगडीवरच सगळे तळून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिटांसाठी आपल्याला सगळे हे परतवून घ्यायचे आहेत. आता ह्यासुद्धा मनुका छानपैकी तशा तळून झाल्या आहेत, ह्यासुद्धा मी काढून घेते. त्याच पॅनमध्ये मी हे आसळबी घेतले, ते एक दोन मिनिटांसाठी हे परतवून घेऊया. थोडा कलर चेंज झाला का ह्यासुद्धा व्यवस्थित तळल्या जातात. आता जवळजवळ दोन मिनटं व्यवस्थित मी परतवून घेतल्यात आणि कलर देखील ह्याचा खूप चेंज झालेला आहे. आता ह्यासुद्धा आपण काढून घेऊया. आता मी खारीक पावडर घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप आहे, तीसुद्धा आपण भाजून घेऊया. एक दोन मिनिटांसाठी ही भाजून घ्यायची, जास्त काही आपल्याला भाजायची नाही आहे. खूप भाजायला गेलं तरी पॅनला लागू शकते आणि करपू शकते, म्हणून एक दोन मिनटं फक्त आपल्या आपल्याला ही खारीक पावडर आहे ही परतवून घ्यायची आहे. खारीक पावडरसुद्धा मस्त अशी भाजलेली गेली आहे. आता मी ही सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. सर्व साहित्य आपण तुपावर हे सर्व परतवून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आहे ना, आपण हे मिक्सरला थोडं जाडसर असं वाटून घेणार आहेत. त्यानंतर हा डिंक आहे हा सुद्धा आपण मिक्सरला थोडा बारीक करून घेणार आहेत. एकदम बारीक आपल्याला करायचा नाही आहे, जाडसरच ठेवायचा आहे. त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये असे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम बारीक असं नाही तर जाडसर आपल्याला ठेवायचे आहेत. आणि हे जे सर्व साहित्य मी जे घेतलेलं आहे हे आज आपण खोबऱ्याचे खास लाडू बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी जे ड्रायफ्रूट्स वगैरे जे आपण घेतले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतले तरीसुद्धा चालतील, किंवा ज्या मनुका घेतल्या डिंक वापरणार आहेत ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतला तरीसुद्धा चालेल. ह्या जे आपण लाडू बनवणार ह्याच्यासाठी खास असं प्रमाण नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही जे पदार्थ किंवा जे जिन्नस तुम्ही घेऊ शकता. जे आपण साहित्य घेतलं होतं म्हणजे जे आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, हे खोबरं आहे ना आपण जाडसर असं मिक्सरला वाटून घेतलं. जर का तुम्हाला मिक्सरला वाटायचं नसेल तर तुम्ही हाताने कुस्करलं अशा पद्धतीने तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण जो डिंक घेतला होता तो सुद्धा हा मिक्सरला असा बारीक करून घेतलाय, तो ह्यामध्ये घालूया. डिंक बारीक करून घेतलाय म्हणजे जेणेकरून कधी कधी ना आपल्यातला तुपातला जेव्हा आपण तळतो त्यावेळेस कडक राहतो, म्हणून हा मिक्सरला थोडासा मी वाटून घेतलेला आहे आणि लाडूमध्ये सुद्धा व्यवस्थित मिक्स होतो आणि खायलासुद्धा छान लागतो त्यामुळे, आणि तो दाताखाली येत नाही. त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा असे जाडसर असे मिक्सरला वाटून घेतले आहेत, हे सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मनुका घेतले आहेत आपण ह्या ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर आसळबी जी घेतली आहे ती सुद्धा आपण घालूया. सर्व जिन्नस व्यवस्थित आपण भाजले आणि मिक्सरला दळून घेतले म्हणजे वाटून घेतलेत. आणि त्यानंतर ही खारीक पावडर घेतली आहे ती सुद्धा ह्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर वेलची पावडर घेतली आहे ती सुद्धा घालूया. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे जेणेकरून हे मिश्रण जे आपण बनवलं आहे ते एकजीव झालं पाहिजे अशा पद्धतीने. थोडं हाताने व्यवस्थित असं कुस्करून घ्यायचं आहे. हे लाडू आहेत ना खूप सुंदर तयार होतात, खायला तर एक नंबर असे लागतात. आता हे सर्व साहित्य मी व्यवस्थित मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण काय करायचं आहे, जे एक कप गूळ घेतले ह्याला आपण पातळ करून घेऊया. आता मी त्याच पॅनमध्ये मी जवळजवळ हे दोन छोटे चमचे तूप घातले. आता हे आपण एक गुळाची पावडर जी घेतली आहे ती घालूया आणि त्यानंतर थोडी अशी मिक्स करून घेऊया तुपामध्ये. आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला हे गूळ आहे हे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आणि आपण जे लाडू बनवण्यासाठी जे तूप वापरलं आहे ते जास्त तुपाचा उपयोग काय आपल्याला लागत नाही. एक जवळजवळ आपल्याला पाच ते सहा चमचे फक्त तुपाचे लागतात, जास्त काही तूप लागत नाही. हे थोडासा गुळाचा पाक झाला का त्याच्यावर लाडू आहेत हे व्यवस्थित वळतात. मीडियम गॅस ठेवून मी हे गूळ आहे हे पातळ करून घेतलेलं आहे. हा गुळाचा कलर आहे ना हा थोडासा वेगळा दिसेल तुम्हाला. आता जवळजवळ दोन मिनटं आणखीन मी परतवून घेते, थोडाफार काही आहे ते वितळेल पुन्हा. गूळ वितळून झाले आणि मी गॅस बंद करते. आता हा सर्व गुळाचा पाक आहे ना आपल्याला हा मिश्रणामध्ये हा घालायचा आहे आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्या कारणाने मी हे थोडंसं चमच्यानेच मिक्स करणार आहे.
ह्यामध्ये गूळसुद्धा आपल्याला जास्त लागत नाही, एकदम प्रमाण जे आपण घेतलं होतं ते परफेक्ट होणार आहे. फक्त आपल्याला गूळ घातले ते आपण फक्त लाडू वाळण्यासाठी आणि एक लाडूला टेस्ट येते त्यासाठी. आता हे सर्व आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे थोडं थंड झाल्यानंतर व्यवस्थित आपण हाताने आहे ना हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे गूळ आणि जे आपण सर्व साहित्य घातलेलं आहे ते व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे आणि एकजीव झालं पाहिजे. म्हणून मी हाताने थोडंसं असं प्रेस करून असं मळून घेते. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मी मिक्स करून घेतले, एकजीव असं करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू वळूया. जसे तुम्हाला छोटे मोठे साईजचे लाडू पाहिजेत तसे तुम्ही वाळू शकता. आणि जर का तुम्हाला असं वाटलं की ह्यामध्ये तूप घालायचं आहे गरम करून, तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकतात. आणि जेव्हा गरम गरम असेल ना, म्हणजे एकदम गरम नाही, जस्ट नॉर्मल झालं की तुम्ही लाडू वाळू वाळू शकता. गरम असतानाच आपल्याला हे लाडू वाळून घ्यायचे आहेत. हा एक लाडू रेडी झालाय. आता अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा लाडू बनवून घेते. अशा पद्धतीने आपले सर्व लाडू हे रेडी झाले आहेत. आणि थोडेसे दाबून घ्यायचे, म्हणजे प्रेस करून आपल्याला हे लाडू वाळून घ्यायचे आहेत. आणि ह्यामध्ये जर का तुम्हाला लाडू वाळताना काही त्रास वाटला तर तुम्ही ह्याच्यामध्ये पुन्हा थोडासा गुळाचा पाक करून तुम्ही घालू शकता किंवा तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. पटापट हे लाडू आहेत ना हे वळले जातात. सर्व लाडू आहेत ना हे मी वाळून घेतलेले आहेत आणि चवीला तर एक नंबर असे हे लाडू झालेले आहेत. थंडीमध्ये आवर्जून क केले जातात हे लाडू. आज मी खोबरं आणि तुम्हाला डिंक आणि इतर साहित्य थोडंफार घालून हे लाडू बनवून दाखवलेले आहेत आणि खूप सुंदर अप्रतिम असे चवीला लागतात. सर्वांनी आवर्जून अशा पद्धतीने थंडीसाठी खास लाडू बनवावे. आजची आपली रेसिपी खास थंडी स्पेशल होती आणि हे लाडू सगळे बनवले आहेत ना हे आपण खोबरं आणि डिंक वापरून बनवलेले आहेत आणि खूप सुंदर झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र-मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती पडेल आणि त्यानंतर हे लाडू कसे बनवायचे ते सुद्धा माहिती पडणार आहेत. तर स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.
आजची टीप म्हटली ना तर सर्वात महत्त्वाची आहे. टीप म्हटली तर ह्यामध्ये जेव्हा आपण लाडू बनवले तेव्हा प्रमाण वगैरे असं काही नाही, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही सर्व हे साहित्य घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात म्हटलं महत्त्वाचं तर जर का हे तुम्हाला लाडू वळायला त्रास झाला तर तुम्ही पुन्हा गुळाचा पाक करू शकता किंवा तुपाचा वापर करून सुद्धा हे लाडू वाळू शकता.